नमस्कार, मी संतोष गायकवाड, जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे पंचवीस डिसेंबर आणि नाताळ आहे. तर या नाताळ विशेष ग्रेट भेट मुलाखतीमध्ये आज आपल्यासोबत आहेत विशेष पाहुणे यूसटेश सायमन सिकवेरा. यूसटेश सायमन सिकवेरा सर, आज नाताळ आहे, काय सांगाल तुम्ही?
नातालचा सण हा कॅथलिकच लोक नाही तर सर्व धर्मीय लोक अतिशय आनंदाने साजरा करीत असतात. येशू ख्रिस्ताने या जगामध्ये शांतीचा संदेश आणला आणि ती शांती सर्वत्र पसरावी हा नाताल सणाचा उद्देश आहे आणि खूप चांगलं वातावरण आहे. आणि आजच्या दिवशी आपण ही माझी मुलाखत घेण्यासाठी जी निवड केली त्याबद्दल तुमच्या चॅनेलचे मी आभार मानतो.
यूसटेशजी, तुमचं सामाजिक कार्य, समाजाबद्दल, समाजामध्ये बदल घडवावा त्यासाठी तुम्ही जे करत असलेले काम आहे, तर मला जाणायला हवं की तुमचं एक फॅमिली बॅकग्राऊंड कसं आहे, म्हणजे कौटुंबिक पार्श्वभूमी.
आता मला भाऊ, त्याची बायको, दोन मुले असे त्यांच्यासोबत मी इकडे फॅमिलीमध्ये राहतो आणि मला भरपूर समाजकार्य करायला आवडते आणि विशेष म्हणजे माझं निसर्गावर खूप प्रेम आहे आणि त्याच्यामध्ये मी गो ग्रीन प्रोजेक्टवर जास्त काम करत असतो आणि पोलिसांच्या संदर्भातून तिकडे मेंबर असल्यामुळे आणि रेल्वेच्या याच्यामध्ये आणि शिवसेना विभाग प्रमुख या नात्याने जी लोकांची विविध कामं असतात ती करत असतो.
हम्म. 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 तुमच्या आईवडिलांबद्दल काय सांगाल?
माझी आई आणि वडील सध्या ते हयात नाही आहेत. माझी आई लाईन पेन्सिल या कंपनीत कामाला होती. माझे वडील नेव्हल डॉकयार्डमध्ये कामाला होते. ते आता दीड दोन वर्षापूर्वी वारले. परंतु दोघांचा स्वभाव अतिशय सुंदर आणि समाजाच्या प्रतीसुद्धा त्यांना खूप आपुलकी होती आणि त्याचंच मला कार्य करायला फार आवडते.
यूसटेशजी, तुमच्या शैक्षणिक प्रवासाबद्दल काय सांगाल?
मी आमचं प्राथमिक शिक्षण आहे सेंट झेवियर मणिपूर या शाळेमध्ये, नंतर सेंट थॉमसमध्ये गेलो आणि आपले सेंट बाप्तिस्टा कॉलेजमध्ये ज्युनियर चं शिक्षण पूर्ण केलं आणि गोन्सालो गार्सियामध्ये ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर गॅप पडला आणि मग मी सेवेसाठी बँड्रा क्लर्जियममध्ये असताना नालंदा कॉलेजमध्ये first year L L B केलं. शिक्षण पूर्ण नाही करू शकलो कारण तिथून मला बहारीनला ॲज अ फोरमॅन असा जॉब आला.
म्हणजे विदेशामध्ये तुम्ही नोकरी,
विदेशामध्ये पण दोन वर्ष मी नोकरी केली.
आपले वसईकर तर जगभर विदेशामध्ये राहतात आणि तिकडे सेटल होतात, पण तुम्हाला गावाचा ओढा कसा काय मग?
नाही, आपण म्हणजे आपली मातृभूमी. आता काय झालेलं आहे समाजामध्ये, आपली जी लोकसंख्या आहे म्हणजे आईबाबांना दोनच मुलं अशी असतात आणि त्याच्यामुळे जर त्यांच्यातले कोण बाहेर तिथे गेले का त्यांचं जे वृद्धापन आहे त्या दिवसामध्ये मग आपल्याला केअरटेकर ठेवण्याची पाळी येते आणि त्याच्यामुळे माझं असं की इकडच्याच मातीत मुरायचं आणि इथे काम करायचं.
वा, अं, यूसटेशजी, तुम्ही मग वसईला पुन्हा आल्यानंतर मग सामाजिक कार्यासाठी पोलीस मित्र म्हणून तुम्ही भरपूर काम केलेलं आहे, तर ते काय सांगाल? त्या
पोलीस मित्र मी म्हणजे बाहेर जायच्या अगोदरपासून पण होतो, कारण मला ना म्हणजे त्यांच्याविषयी एक तळमळ आहे. कारण त्यांचं जीवन आहे ना, कुठलं सण असो, कुठलेही त्यांच्यावर म्हणजे असं प्रसंग आल्यानंतर त्यांना झोपसुद्धा मिळत नाही. ते एक हां ते ते एक अट्रॅक्शन त्यांच्याविषयी निर्माण झालं आणि यांच्यासाठी सुद्धा काही केलं पाहिजे म्हणून शांतता कमिटीमध्ये मला त्यांनी घेतलं आणि मग मी तिथे लोकांचे काही प्रश्न असतील, भांडण तंटे असतील, पासपोर्ट असेल, पी सी सी याच्यातून काम करत असतो.
बंदोबस्त असतो. कोविडच्या काळातही तुम्ही त्यांच्यासाठी
कोविड काळामध्ये पण भरपूर जेव्हा कोण बाहेर उतरत नव्हतं तेव्हा त्यांनी आम्हाला असे व्हॉलेंटियर्स घेतलेले आणि त्याच्यामध्ये मला त्यांनी चान्स दिला. हे माझ्या आयुष्यातला फार मोठा क्षण आहे की मला ती अपॉर्च्युनिटी भेटली.
दुसरी, तुम्ही क्लर्जी होमला दोन वर्ष सेवा केलेली, तो काय अनुभव होता?
मी माझ्या जीवनामध्ये थोडासा दुःखी होतो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असं बॅड पॅच येत असतो, येत असतात.
अप्स अँड डाऊन येतात, संकट येत असतात.
येस येस तेव्हा म्हणजे काय असं असते की मग देवाकडे जाण्याशिवाय काही पर्याय नसतो. मग एक धर्मगुरू आहेत फादर सालोमन, यांनी मला त्या क्लर्जिओममध्ये नेलं आणि तुम्हाला सांगू, बघता बघता दोन वर्ष मी तिथे त्या फादरांची सेवा केली. आजारी रिटायर फादर असतात आणि त्यांची सेवा करण्याचा मौका मला भेटला आणि परमेश्वराने एकता कल्चर याच्या माध्यमातून मदर तेरेसा अवॉर्ड मला तिथून मिळाला.
वा, छान छान. अं, त्यानंतर तुम्ही स्वतःच्या आईचं निधन कॅन्सरनं झाल्यानंतर डुमना चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन करावी हा विषय कसा तुमच्या?
आता कुठलंही सामाजिक काम करत असताना जरी आपण पक्षात असलो तर तेवढा पाहिजे तेवढं डोनेशन किंवा तुम्हाला सामाजिक कार्य हे त्या पक्षाच्या मर्यादितमध्ये राहण्यात राहून आपल्याला करावं लागतंय.
एक मर्यादा
परंतु जेव्हा तुमची स्वतःची ट्रस्ट असते मग तुम्ही कोणालाही मदत करू शकता, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही जाती धर्माचा असो. आणि मला ते तसं जाती धर्माचं राजकारण करायचं नव्हतं. मी माझ्या मित्रांशी बोललो. एक माझे चांगले मित्र आहेत मॅक्सी मिस्किटा, यांनी सुद्धा मला पुढाकार दिला, मदतीचा हात दिला आणि ती मी ट्रस्ट, माझी फॅमिली ट्रस्ट चालू केली आणि तिथून म्हणजे आईचं पण काम होतंच. आणि आज आईला जिवंतपणी मी ठेवतो, म्हणजे कुठे पण दुमना चॅरिटी हा ते ते एक मानसिक आनंद आहे.
कार्याच्या माध्यमातून.
ती पण स्वर्गातून बघत असेल, तिला पण आनंद होत असेल.
यूसटेशजी, आता या डुमना चॅरिटेबल ट्रस्ट मध्ये कुठली कुठली कामं केली जातात?
आता दुमना चॅरिटेबलचा मेन हेतू हा म्हणजे गो ग्रीन प्रोजेक्ट. मला ना म्हणजे पर्यावरणाची आवड असल्यामुळे झाडे लावणे, त्याच्यानंतर प्लास्टिकचा फार गंभीर विषय आहे, त्याच्यासाठी आम्ही कापडी पिवश्या तयार करतो. ते पण जे महिला बेरोजगार आहेत त्यांना मी कापड देऊन त्यांच्याकडून ते बनवून घेणार आणि एखाद्या कंपनीचं ब्रँडिंग करणे, ते मोफत वाटणे. आतापर्यंत मला सांगायला आनंद होतो, दहा हजार थैल्या आम्ही वाटलेल्या आहेत.
वा.
दुसरी योजना म्हणजे पंतप्रधानांची जी सोलार सिस्टम आहे, वीज निर्मिती करणे, त्याची जनजागृती आम्ही करत असतो. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे आता कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, पाणीचे जे साधन आहे मुरवण्याचं ते नाही आहेत, धरणे नाही आहेत, तलाव नाही आहेत, बावकल बुंजत चाललेले आहेत. त्याच्यासाठी हा मी रेन हार्वेस्टिंग प्रोजेक्टवर म्हणजे आमचा मेन हेतू, त्याच्या व्यतिरिक्त समाजातील जे गरीब मुलं आहेत ना त्यांना सॅनिटायझर, त्यांना जे शैक्षणिक सामान लागते, स्पोर्ट्ससाठी चालणं, वृद्धांसाठी कामं करणं, अशी आम्ही विविध प्रकारची कामं करत असतो.
उष्णजी, डुमना चॅरिटेबल ट्रस्टला जर लोकांना मदत करायची असेल तर तुमच्याकडे कुठल्या प्रकारची कागदपत्र आहेत?
डुमना चॅरिटेबल ट्रस्टच्याकडे A T G twelve A B NITI Aayog register. आणि आता मला सांगायला असं आनंद होतो, आम्हाला social corporative fund, C S R fund याचं सर्टिफिकेट देखील आम्हाला भेटलेलं आहे. म्हणजे तो प्रत्येक कंप कंपनी जी असते, ज्यांचं पाच कोटीच्या वरती जे इन्कम असते, ते गो ग्रीन प्रोजेक्टसाठी दोन टक्के डोनेशन करू शकतात. त्याच्यामध्ये आमचं नाव आलेलं आहे.
वा, छान. नक्कीच आपण हा संपर्क क्रमांक त्यांना देऊ, जेणेकरून लोक तुम्हाला संपर्क करतील. उष्णजी, आता नुकतंच आपल्याला माहित आहे की लोकसभा झाल्या आहेत, विधानसभा झाल्या आहेत आणि काही दिवसात वसई विरार महानगरपालिकेचे इलेक्शन्स लागू शकतात. तुमच्यासारखे उच्च विद्याभूषित युवक जर राजकारणात, तुम्ही हाडाचे शिवसैनिक आहात, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो तुमच्या घरात आहे, तर थोडं राजकारणाकडे तुम्ही कसं बघता? समजा संधी तुम्हाला मिळाली चुळण्यामधून किंवा या वॉर्डमधून, तर त्याकडे कसं बघता?
मला लोकांची सेवा करण्यासाठी फार आनंद मिळतो आणि विशेष म्हणजे माझ्याकडे भरपूर वेळ आहे आणि ते वेळ असल्यामुळे पूर्ण वेळ मी समाजसेवेसाठी देऊ शकतो.
पूर्ण वेळ समाजसेवक.
जर लोकांनी मला निवडलं, एक तो प्लॅटफॉर्म माझ्यासाठी जर दिला, तर नक्कीच मी त्याच्यासाठी जोरदार प्रयत्न करून त्यांची जी काही आशा अपेक्षा आहेत, कारण ते जेव्हा तुमच्याकडे एखादी पोस्ट येते, आता पोस्ट नसताना मी एवढे कामं करतो, तर ते जर आलं आणि मला जर संधी लोकांनी दिली तर नक्कीच त्या संधीचं सोनं मी करेन.
उषेजी, तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत, चुळणा बचाव समितीमध्ये आहे तुम्ही, तर ते सीसीटीव्ही कॅमेरे का लावले आणि चुळणा बचाव आंदोलन समिती काय आहे?
मी हे कॅमेरे लावण्याचं कारण आहे की गेले पंधरा ते वीस वर्ष पोलिसामध्ये आहे. आता इथे ना खूप असे गुन्हेगारी प्रकरण वाढत चाललेले आहेत. आमच्याकडे तलाव आहे, अनेक चार रस्त्या मिळून आमच्या चुलण्याला घेरलेला आहे, अनेक बाहेरची लोकांचे ये जाणं असते आणि याच्यामध्ये सोन्याची साखळी चोरणे, एखाद्याची वस्तू गायब होणे, दरोडा पडणे असे प्रकार होत असतात. तेव्हा एक कॅमेरा माझ्या गावासाठी अशी एक उपाययोजना आणलेली, लोकांची मी मीटिंग घेतली आणि त्याच संदर्भातून माझ्या गावासाठी म्हणजे आज सेजोल आहे, परंतु त्याचा उपयोग गावाला पण होतो. म्हणजे त्या मणिपूरवरून आलेली व्यक्ती, बंगलीवरून आलेली, सनसिटीवरून आलेली व्यक्ती सर्व माझ्या कॅमेऱ्यामध्ये कैद होतात.
खूप छान प्रोजेक्ट आहे हा, तो आपण लोकांना दाखवूही नेमका काय प्रोजेक्ट आहे.
Thank you. Yes yes.
तर म्हणजे हा प्रोजेक्ट प्रत्येक शेजोळमध्ये, प्रत्येक वसईच्या विरार पूर्ण याच्यात गेला पाहिजे.
हा, आणि ही जी बचाव कमिटी जी आहे, आमचं गाव अनेक वर्ष झाले पूरबाधित होत असते आणि तो पुराचं पाणी आल्यानंतर लोकांची घरं पाण्याखाली जात असतात. त्याच्यामुळे आमच्या चर्च लेवलला सर्व पक्षाची माणसं एकत्र येऊन आम्ही त्या समिती स्थापन केलेली आहे.
उस्तेजी, शेवटचा प्रश्न आहे की सध्या तुमच्यावर कोणाचा जास्त प्रभाव आहे?
माझ्या जीवनामध्ये म्हणजे माझे आई वडील असताना आई लवकर गेली, जवळजवळ आज पंधरा वर्ष झाले, आता बाबा गेले, परंतु माझे अंकल आहेत सेबेस्टिन सिकवेरा आणि त्यांची पत्नी मेरी सिकवेरा यांनी मला देवधर्मामध्ये रोजचं चर्चला जाणं, प्रार्थनेमध्ये जाणं, अनेक माझे चांगले मित्र आहेत यांनी मी मला आणि क्लर्जूमध्ये सुद्धा मी होतो, ते त्या वातावरणामध्ये माणसाला जीवन असं बदलायला खूप चान्स मिळतो आणि त्या माझ्या अंकलमुळे माझ्यामध्ये खूप बदल झाला. तर ते सेबेस्टिन अंकल आणि माझे काकी यांचं मला खूप आभार मानावेसे वाटतात.
चुणे येथे बारा सीसीटीव्ही कॅमेरे डुमना चॅरिटेबल ट्रस्टद्वारे बसवण्यात आलेले आहेत. उस्टेजी कडून आपण ते जाणून घेणार आहोत.
अशा प्रकारे हे आम्ही कॅमेरे लावलेले आहेत. माणीपूरवरून किंवा त सनसिटीच्या तलाव मार्गे किंवा सांडोरवरून जर अशी कोणी माणसं आली आणि असे काही प्रकार घडले तर पोलिसांना तो डाटा मिळतो आणि आपला तपास हा लगेच सुरळीत होतो. आता मनुष्यबळ कमी आहे, पोलिसांच्याकडे पाहिजे तेवढं पॉवर नसतो, पण आपण जर हा तिसरा डोला लावला आणि त्यांच्या कार्यामध्ये आपण थोडीशी मदत केली आणि यासाठी तुम्हाला जे काही गायडन्स हवं असेल तर आम्ही नक्कीच तुम्हाला करायला रेडी आहोत. तर हा प्रत्येकाने असे हे सी सी कॅमेरे लावून आपलं जीवन सुखमय करावं.
मित्रो, आपल्याला माहिती आहे की जगभर पाण्याचं दुर्भिक्ष होत चाललेलं आहे. तर रेन वॉटर हार्वेस्टिंग संदर्भात उस्टे सिकवेरा यांनी एक केलेला प्रोजेक्ट आहे, तो बघूया, त्यांच्याच दाखवतील ते आपल्याला.
तर मित्र हो, कशी वाटली तुम्हाला मुलाखत? आज नाताळ निमित्त ग्रेट भेट मुलाखतीसाठी यूसटेशजी तुम्ही वेळ दिला आणि तुमचं कार्य प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडीअडचणी असतात, संघर्ष असतात आणि त्यालाही पुढे जाऊन न जुमानता यूसटेश तुम्ही जो काही आदर्श युवक म्हणून चुळणे गावात जे काही परिवर्तन केलेलं आहे, तुम्ही कॅमेरे बसवलेले आहेत, तुम्ही गो ग्रीन प्रोजेक्ट करतात आणि समाजामध्ये बदल घडवण्यासाठी तुमची जी तळमळ आहे, मला आनंद वाटतो की मी सुद्धा वसईकर दोन हजार सहा साली बॅसिन कॅथलिक बँकेमुळे झालेलो आहे आणि तुमच्यासारखे युवक समोर आणणं मला योग्य वाटतं आणि नाताळा संदर्भात तुम्ही आज मुलाखत दिली याबद्दल यूसटेशजी तुमचे खूप खूप आभार मानतो आणि भविष्यातील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. मला म्हणजे जीवनामध्ये तुमच्यासारख्या मित्रांची साथ तीच माझी खरी संपत्ती आहे. आणि आज हा सुंदर कार्यक्रम आणि तुम्ही जे हे सुद्धा चांगलं सामाजिक काम आहे की तुम्ही सामाजिक कामाला चालना देता, त्याच्यामुळे युवकामध्ये उत्साह निर्माण होतो. तुम्हाला सुद्धा लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.